भाजपच्या जनता दरबारात 100हून अधिक 12 बलुतेदारांची प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत मोफत नोंदणी करण्यात आली आहे.
भारतीय जनता पार्टी प्रदेश पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आयोजित केलेल्या दुसऱ्या जनता दरबाराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 100हून अधिक नागरिकांनी जनता दरबारात सहभाग नोंदवून विविध योजनांची माहिती घेतली. आलेल्या नागरिकांचे नमो ॲप डाउनलोड करून घेण्यात आले. मोदी सरकारनं 9 वर्षात केलेल्या कामगिरीची पुस्तिका यावेळी देण्यात आली. याप्रसंगी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांची मोफत नोंदणी करण्यात आली. त्याचबरोबर विविध शासकीय योजनांची माहिती देखील नागरिकांना देण्यात आली. यावेळी भाजप ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
या जनता दरबारमध्ये गेल्या बुधवारी 47 लोकांचे प्रश्न उपस्थित झाले, त्यामध्ये काही या ठिकाणी सोडवण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेचं काम असो, विश्वकर्माचं योजनेचं काम असो, नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही योजना आणलेली आहेत त्या सर्व योजनेचे कामासंदर्भात आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी बसायला लागलो. दर बुधवारी, गेल्या बुधवारी 3 ते 6 होतं, या बुधवारी या ठिकाणी 10 ते 1, असं दर बुधवारी या ठिकाणी 10 ते 1 आम्ही बसणार आहोत.
सृष्टी मल्टी सर्व्हिसेसचे व्यंकटेश कैंची यांचं मोफत नोंदणी करण्यास सहकार्य लाभलं. नागरिकांनी जनता दरबाराचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रदेश निमंत्रित सदस्य राजाभाऊ माने यांनी केलं.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्षानुसार सोलापूर भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंतप्रधान विश्वकर्मा योजनाचा लाभ सर्वसामान्य जनतेने 12 बलुतेदारांनी घ्यावा असं शहरच्या वतीने नम्र आवाहन करतो.
या जनता दरबाराला भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, सरचिटणीस विशाल गायकवाड, प्रदेश निमंत्रित सदस्य अमर बिराजदार, राजाभाऊ माने, सागर अतनुरे, यतिराज होनमाने, नागेश पासकंटी, महेश देवकर, अंबादास पामू, ओंकार होमकर, विशाल धोत्रे आदींची उपस्थिती होती.
आणि या जनता दरबारामध्ये प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना जी नरेंद्र मोदींनी 12 बलुतेदारांसाठी त्यांना आर्थिक स्वावलंबन करण्यासाठी, त्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी जी योजना आणली, ती योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब वारंवार सांगत असतात. आणि याकरिताच आम्ही आजच्या जनता दरबारामध्ये प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचं फॉर्म मोफत निःशुल्क भरून घेण्यासाठी आज या ठिकाणी याचं आयोजन केलं. CSC सेंटरवाला CSC centre जे आहे त्यांना आम्ही या ठिकाणी बोलवून लाभार्थ्यांचे फॉर्म आम्ही या ठिकाणी आज भरून घेतोय. आणि आपण पाहत असाल चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी नागरिकांचा आम्हाला मिळतोय. 12 बलुतेदारांचा त्या ठिकाणी चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे.